नमस्कार सगळ्यांना. तर आज मी आलेली आहे रविवार पेठ बोहरी आळीमध्ये आणि तुम्ही समोर हे शॉप पाहत असताल, आशापुरा ट्रेडिंग कंपनी. आज आपण मकर संक्रात स्पेशल वाण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर चला पाहूया इथे काय वाण आहेत ते.
भैया, आपल्या दुकानाचं नाव आणि पत्ता सांगता का?
हो, आपल्या दुकानाचं नाव आहे आशापुरा ट्रेडिंग कंपनी. आपली दुकान शुक्रवार पेठ मध्ये आहे, बोरियालीमध्ये.
आणि आता वाण सामान काय आलेले आहे हळदी कुंकासाठी?
बास्केट्स आहे, हे करंडे आले नवीन नवीन. यामध्ये एकात एक बावन्न व्हरायटी आले नवीन. एकशे वीस रुपये डझन.
आणि हे काय करंडा आहे का हळदी कुंकाचा?
हो,
पाहू शकता किती सुंदर असं आहे. आणि कसं डझन मिळणार आहे आपल्याला हे?
हे तीनशे वीस रुपये डझन, एकदम जम्बो साईज.
तीनशे वीस रुपये डझन आपल्याला हे मिळणार आहे. पाहू शकता यामध्ये छोटी मोठी अशी व्हरायटी आहे, पाहू शकता.
हा एकशे ऐंशी, दीडशे.
एकशे ऐंशी रुपये डझन आणि हळदी कुंकासाठी खूपच छान असं ऑप्शन आहे, पाहू शकता. आणि हे दीडशे रुपये डझन. आणि यामध्ये काही कमी जास्त होणार का आपल्याला?
हो, तुमची क्वांटिटी जास्त असेल तर कमी पण होणार.
आपल्याला जर क्वांटिटी मध्ये घ्यायचं असेल तर कमी जास्त होऊ शकतं. आणि हे सुद्धा पाहू शकता, हे पण हळदी कुंकासाठीच आहे ना?
हो,
हे पण पाहू शकता. आणि हे कसं डझन आहे?
हा शंभर रुपये डझन आहे.
शंभर रुपये डझन आहे, पाहू शकता. छान आपल्याला हळदी कुंकू साठी हे छान ऑप्शन आहे. शंभर रुपये डझन मिळणार आहे आपल्याला. आता ही बास्केट पाहू शकताय, ही कशी डझन आहे?
एकशे साठ रुपये डझन आहे.
आणि एकशे साठ रुपये डझन तुम्हाला ही बास्केट मिळून जाणार आहे, पाहू शकता. फ्रूट वगैरे धुण्यासाठी किंवा भाज्या धुण्यासाठी पण छान आहे हे. एकशे साठ रुपये डझन मिळणार आहे आणि कमी जास्त सुद्धा होऊ शकतं. क्वांटिटी मध्ये घेताल तर कमी जास्त होईल. आणि ही सुद्धा व्हरायटी पाहू शकताय तुम्ही. आणि हे कसं डझन आहे?
ते दोनशे ऐंशी रुपये डझन आहे.
आणि दोनशे ऐंशी रुपये डझन तुम्हाला हा बॉक्स मिळणार आहे. प्लास्टिकचा खूप छानच असा आहे. आणि हा सुद्धा बॉक्स पाहू शकता प्लास्टिकचा. हे कसं डझन आहे?
हा तीनशे साठ.
तीनशे साठ रुपये डझन मिळून जाणार आहे तुम्हाला, पाहू शकता. खूप छान आहे.
हा दोन बास्केट आहे.
क्वांटिटी मध्ये घेतलं तर कमी जास्त होऊ शकतं.
आणि हे सुद्धा बास्केट छोटी बास्केट आहे, किती सुंदर अशी बास्केट पाहू शकता. आणि कशी डझन आहे?
तीनशे साठ आहे पण.
तीनशे साठ रुपये डझन आहे, पाहू शकता. आणि ही सुद्धा पाहू शकता, खूपच छान आहे अशी. तीनशे साठ रुपये डझन मिळून जाणार आहे तुम्हाला.
यामध्ये छोटी एकशे ऐंशी रुपये डझन.
आणि ही छोटी साईज पण आहे, ही एकशे ऐंशी रुपये डझन मिळून जाणार आहे तुम्हाला, पाहू शकता, खूपच छान आहे.
किती पाहिजे?
प्लास्टिकची एकच हवी आहे.
आणि ही बरणी सुद्धा पाहू शकताय, तीनशे ऐंशी रुपये डझन मिळून जाणार आहे तुम्हाला, पाहू शकता.
बघा आत जावा, आहे ना आत आहे.
आणि ही बास्केट पाहू शकताय, दोनशे ऐंशी रुपये डझन मिळणार आहे. आणि क्वालिटी पण चांगली आहे याची, पाहू शकता. आणि भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. ही सुद्धा पण पाहू शकता तुम्ही, ही सुद्धा बास्केट ही कशी आहे?
दोनशे ऐंशी सेम.
ही सुद्धा दोनशे ऐंशी रुपये डझन मिळणार आहे. खूप मोठी साईज आहे आणि छान आहे. आणि हे असे हळदी कुंकाचे करंटे सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, पाहू शकता. आणि हे पाहू शकता छोटे असे डबे, हे एकशे ऐंशी रुपये डझन आहेत, पाहू शकता, फक्त एकशे ऐंशी रुपये डझन. आणि भरपूर अशी व्हरायटी आहे यांच्याकडे अजून. असे डबे सुद्धा आहेत छोटे छोटे, पाहू शकता. हा
धागा बॉक्स आहे.
हे कसे डझन आहे?
हा तीनशे ऐंशी रुपये डझन आहे.
तीनशे ऐंशी रुपये डझन हा मिळणार आहे तुम्हाला, पाहू शकताय. आता तुम्ही मसाल्याचे डबे पण पाहू शकता, हे चारशे ऐंशी रुपये डझन आहेत, पाहू शकता. वेगवेगळे कलर आहे. आणि यामध्ये मोठी छोटी साईज मिळून जाईल का अजून?
साईज आहे.
साईज एकच मिळणार आहे तुम्हाला, पाहू शकता. आणि हे डबे पाहू शकताय, दोनशे ऐंशी रुपये डझन मिळणार आहेत तुम्हाला. वेगवेगळे कलर आहे यामध्ये, पाहू शकताय, दोनशे ऐंशी रुपयाला डझन. आणि भरपूर सारी क्वांटिटी आहे यांच्याकडे, पाहू शकता. दोनशे ऐंशी रुपयाला मिळणार आहे डझन. आणि हे सुद्धा पाहू शकता, तीनशे साठ रुपये डझन तुम्हाला मिळणार आहे. प्लेट खूप छान आहे अशी, पाहू शकता, हळदी कुंकू ठेवण्यासाठी खूपच मस्त अशी डिझाईन आहे. आणि यामध्ये दुसरे कलर डिझाईन भरपूर आहेत. सिल्वर गोल्ड मध्ये पण मिळणार आहे तुम्हाला, पाहू शकता. छोटी मोठी साईज मिळून जाणार आहे. आणि हा बँगल बॉक्स पाहू शकताय, चारशे ऐंशी रुपये डझन मिळणार आहे. बांगड्या वगैरे ठेवण्यासाठी खूपच छान असा बॉक्स आहे, चारशे ऐंशी रुपये डझन मिळून जाणार आहे. आणि क्वांटिटी मध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला कमी जास्त होऊन जाणार आहे, कमी होणार आहे त्यामध्ये, पाहू शकता. छान असा बँगल बॉक्स आहे हा, यामध्ये कलर सुद्धा आहेत.
आता ही छोटीशी किसनी सुद्धा पाहू शकताय, आलं वगैरे किसण्यासाठी खूपच छान आहे. आणि हे कसं डझन आहे?
तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन तुम्हाला मिळणार आहे, पाहू शकता. आणि हे भाज भाज्या आपल्या साल काढण्यासाठी, हे बघा काकडी वगैरे बटाटे साल काढण्यासाठी पण छान आहे. आणि हे कसं डझन आहे?
दीडशे.
आणि हे दीडशे रुपये डझन मिळणार आहे तुम्हाला, पाहू शकता, फक्त दीडशे रुपये डझन. आणि अजून एक व्हरायटी आहे यामध्ये. आणि हे कसं आहे?
दोनशे वीस. दोनशे वीस.
आणि हे दोनशे वीस रुपये डझन मिळणार आहे, पाहू शकता, फक्त दोनशे वीस रुपये डझन. आणि भरपूर सारी व्हरायटी आहे यांच्याकडे, पाहू शकता. तुम्ही दुकानाला एकदा नक्की व्हिजिट करा. बोहरीआळीमध्ये हे दुकान आहे, शुक्रवार पेठेमध्ये.
दुकानामध्ये येण्यासाठी तुम्हाला रविवार पेठमध्ये यावं लागणार. दुकानाचं नाव आहे आशापुरा ट्रेडिंग कंपनी, बोरियालीमध्ये आहे.
तर दुकानाचा पत्ता तुम्हाला कळलाच असेल आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते.
त्यांना बोलूया.
पाहू शकता, एकदम होलसेल रेट आहेत. दुकानाला एकदा नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.